बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवावं. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करावं ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आज सकाळी एकनाथ शिंदेंची प्रेस कॉन्फरन्स पाहिली. मराठा आरक्षण आंदोलन चाललंय, या सर्वावर गेल्या 3 ते 4 दिवसांपासून शांत असलेले एकनाथ शिंदे ज्यावेळेस सन्माननीय राज साहेबांचं ते स्टेटमेंट बाहेर आलं त्यानंतर मात्र बोलण्यासाठी बाहेर पडले. चला ठीक आहे, त्यानिमित्ताने का होईना ते बाहेर पडलेत. नेमके काय म्हणाले आणि नेमके एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यातलं कॉन्ट्राडिक्शन, तो विरोधाभास मी तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. बघा, यांना यांच्या जुन्या स्टेटमेंटची विसर पडते, कारण काल जे खोटं बोललेलं असतं ते आज लक्षात ठेवावं लागतं आणि आज बोलताना तेच खोटं उद्या लक्षात ठेवावं लागतं, कारण खोटं बोलल्यानंतर ते लक्षात ठेवून पुढच्या वेळेस बोलावं लागतं. खरं लक्षात ठेवण्याची गरज नसते. लक्षात घ्या, आज काय घडलं, एकनाथ शिंदेंनी त्यांच्यावर झालेली टीका मनसे अध्यक्षांकडनं, म्हणजे तसं पाहायला गेलं तर ती टीका म्हणावी काय म्हणावं माहित नाही, अगदी साध्या शब्दात मनसे अध्यक्षांनी सांगितलं होतं, तुम्ही हा जो प्रश्न मला करताय, पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न केला की मुंबईकरांना अडचण होते, मुंबईकरांचे हाल होतील, हा प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे तुम्हाला सापडतील त्यावेळेस त्यांना करा. कारण याच एकनाथ शिंदेंनी नवी मुंबईमध्ये शब्द दिला, तो कोणता तरी ड्राफ्ट दाखवला आणि तो ड्राफ्ट दाखवून त्याच्या आधारावर सारेच्या सारे मराठे वापस पाठवले, पुन्हा माघारी पाठवले. आणि एकनाथ शिंदेच्या त्या शब्दावर त्यावेळेस मनोजदादा जरांगे यांनी विश्वास सुद्धा ठेवला. खरं तर मनोजदादांनी त्याविषयी जास्त बोलणं हे फार गरजेचं आहे. मनोजदादा एकनाथ शिंदेच्या त्या विश्वासघातावर आजही तितकेसे बोलताना मला दिसत नाहीत. हे माझं ऑब्झर्वेशन आहे, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर माझं दुसरं झालेलं ऑब्झर्वेशन असं आहे, मनोजदादांनी काल ज्या प्रकारे सन्माननीय राज साहेबांवर टीका केली ती टीका तितकीशी मला गरजेची वाटत नव्हती, कारण राज साहेबांनी कुठेही मनोजदादांना प्रश्न विचारलेला नव्हता. राज साहेबांनी हा प्रश्न एकनाथ शिंदेच्या दिशेने विचारलेला होता. कारण लक्षात घ्या, मनोजदादांना फसवण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. कारण एकनाथ शिंदेंनी तिथे विजयी गुलाल लावला, त्यांना पाणी पाजलं तिथे, तुम्ही सर्वांनी पाहिलात, हातामध्ये अशी तलवार घेतली होती, तो विजयाचा गुलाल उधळला गेला होता, चहूकडे उधळला गेला होता आणि मराठ्यांना तो कागद दाखवला गेला होता त्यावेळेसचा, तो ड्राफ्ट, एक कच्चा मसुदा तो दाखवला गेला होता. तो कुठलाही अध्यादेश नव्हता, तो कुठलाही फायनल असं होऊ शकत नाही, कारण त्याच्यावर लाखांनी म्हणजे त्याच्यावर सूचना येणार, हरकती येणार, तक्रारी काय असेल ते तुम्ही म्हणा, तेच लाखांनी येणार, हे तुम्हा आम्हाला सर्वांना अपेक्षित होतं. आता पुढे काय घडलं बघा. एकनाथ शिंदेची आजची प्रेस कॉन्फरन्स आणि कालचा जो सन्माननीय राज साहेबांचं ते स्टेटमेंट होतं, या स्टेटमेंट नंतर मनोज दादांचे ते विरोधी स्टेटमेंट आले. चला ठीक आहे, मनोज दादांना काय त्यांच्या मागे त्यांच्या काय ज्या काही भावना असतील त्यांचाही आपण आदर करू, हरकत नाही. पण खरं तर मनोज दादांच्या त्या भावना आणि राज साहेबांनी व्यक्त केलेल्या भावना याच्यामध्ये फरक होता. मनोज दादांनी खरं तर सन्माननीय राज साहेबांऐवजी हा प्रश्न एकनाथ शिंदेंना विचारणं हे जास्त मला गरजेचं वाटलं, कारण एकनाथ शिंदेंनी फसवणूक केली आहे आणि राज साहेबांनी त्याच्यावरच बोट ठेवलं की हा प्रश्न खरं तर एकनाथ शिंदेंना विचारायला हवा. एकदा राजसाहेब ठाकरे काय म्हणाले होते आणि आज एकनाथ शिंदे काय म्हणतायत हे दोनही व्हिडिओ मी तुम्हाला पुन्हा दाखवतो, पहा.
जाऊयात, मनसे प्रमुख राज ठाकरे बोलतायत.
सुरू आहे. जरांगे पाटील बसलेला दुसरा दिवस आहे. काल आपण बघितलं तर CST असेल, तो भाग असेल पूर्ण, तिकडे मराठा मोर्चा होतोय. काय कसं काय बघताय या गोष्टीकडे तुम्ही?
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेला की
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल, हे सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारीला लागतात.
झालं.
राज साहेबांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की ही फसवणूक केलेली आहे ती एकनाथ शिंदेंनी. बघा, त्यांनी कुठेही त्यांच्यावरही टीका केलेली नाही, त्यांनी कुठेही मराठ्यांनाही प्रश्न विचारला नाही तुम्ही मुंबईमध्ये का आलात. लक्षात घ्या, कारण मराठे येणार तर मुंबईतच येणार, ही त्यांच्या हक्काची जागा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मी त्या दिवशी तिथे लाईव्ह केलं गेलेलं आहे माझ्याकडनं. मी मराठ्यांच्या त्या सर्व मराठ्यांमध्ये उभं राहून म्हटलं, याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज स्थानक, आपल्या बापाच्या नावाने आहे, इथून कोणीही तुम्हाला बाहेर काढू शकत नाही. ही मुंबई आहे, ही आपली आहे, ही मराठी माणसाची मुंबई आहे, कोणीही तो. आणि खरं तर त्या दिवशी मी वारंवार एक वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होतो की आज तुमच्या निमित्ताने का होईना ही मुंबई मराठी माणसाची वाटली. होय, खेदाने सांगावं लागतं, पण तुम्ही आल्यामुळे का होईना ही मुंबई मराठी माणसाची वाटत होती, ही मुंबई मराठीमय वाटत होती, भगवीमय वाटत होती. असो, सन्माननीय राजसाहेबांनी कुठेही मराठ्यांवर टीका केलेली नव्हती, कुठेही मनोजदादांना कुठलाही प्रश्न विचारला नव्हता, तुम्ही मुंबईत पुन्हा का आलात? त्याच्यावर त्यांनी मनोजदादांनी असं उत्तर दिलेलं आहे, कदाचित मी ऐकलं की तुमचे 13 होते 11 का झाले, तुम्ही पुण्याला का जाता, तुम्ही मराठवाड्यात का जाता. विषय तो नव्हता खरं तर. इथे कुठेही समाजाची दिशाभूल होऊ नये हा माझा एक प्रांजळ उद्दिष्ट आहे. ज्यावेळेस प्रश्न एकनाथ शिंदेंना विचारला जातो, एकनाथ शिंदे अकाउंटेबल आहेत, कारण तुमच्या शब्दाखातर लाखोंचा मराठा नवी मुंबईच्या वेशीवरून पुन्हा माघारी धाडला गेला होता. त्यावेळेस मराठ्यांना मुंबई बंदी घातली गेली. बरं मला सांगा, एक माझा साधा प्रश्न, मी तुम्हाला एकनाथ शिंदेचा व्हिडिओ दाखवण्या अगोदर एक प्रश्न विचारतो. जे आज विचारतात मुंबई मराठ्यांनी वेठीस धरली, त्यांना माझा साधा प्रश्न, ही मुंबई खरंच मराठ्यांनी वेठीस धरली? ही मुंबई एकनाथ शिंदेंनी, देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी वेठीस धरली? याचं कारण सांगतो तुम्हाला. जवळपास 6-7 महिने झालेत, जवळपास 6-7 महिने झालेत, म्हणजे मराठ्यांनी या आंदोलनाची परवानगी मागितली, परवानगी घेतली. 6-7 महिन्यांपासून ही सारी प्रक्रिया चालू आहे. हे आजचं एका दिवसाचं नाही, अचानक मराठे उठले, गाड्या भरल्या आणि मुंबईच्या दिशेने निघाले. मग 6-7 महिन्यांपासून ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे तारीख ठरलेली आहे, मराठा मुंबईत येणार तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेस तुम्हाला माहिती असायला हवं गणपती आहेत, पावसाचं वातावरण आहे, पोलिसांवर ताण असणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असायला हव्या होत्या. त्या माहीत असताना देखील जाणीवपूर्वक तुम्ही या सगळ्यामध्ये कुठेही चर्चेने मार्ग काढलेला नाही 6 महिन्यांपूर्वी. मग आज तुम्हाला मराठ्यांचा त्रास का होतो? आणि खरं तर मला एकनाथ शिंदेचा व्हिडिओ दाखवण्याच्या आधी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. मला वाटतं एबीपी माझाचा हा व्हिडिओ असावा. पुण्याचे पत्रकार मिकी घई यांनी हा व्हिडिओ घेतलेला आहे. मला खरं तर मिकी घईंचं थोडं आश्चर्य वाटलं, मला राग नाही आला. मी एबीपीचा राग नाही करणार, कारण एबीपीने अनेकदा प्रांजळ पत्रकारिता केलेली आहे, मी असं म्हणणार नाही, म्हणजे निष्पक्ष पत्रकारिता केलेली आहे. पण ज्यावेळेस कालचा हा व्हिडिओ मी पाहिला, म्हणजे जाणीवपूर्वक मुंबईकरांना त्रास होतोय अशा प्रकारचे एक वातावरण भासवण्याचा मिकी घईंकडनं हा प्रयत्न झाला. खरं तर मिकी घईंनी पुन्हा याच्यावर अवलोकन करावं, आपण हे काय करून बसतोय हे अवलोकन करावं स्वतःच, की आपली ही पत्रकारिता खरंच प्रांजळ पत्रकारिता झाली का. कालचा तो व्हिडिओ मी विशिष्ट कालच्या व्हिडिओ बद्दलच म्हणेन. त्या व्हिडिओमध्ये महिलांना त्रास होतोय, मुंबईकरांना त्रास होतोय हे दाखवण्याचा, भासवण्याचा, खेचून ताणून आणण्याचा एक प्रयत्न झाला. मिकी घईंनी महिलांनाही प्रश्न विचारले, महिला म्हणाल्या नाही आम्हाला कुठलाही त्रास नाही. मी तुम्हाला ती संपूर्ण 2 मिनिटांची व्हिडिओ क्लिप दाखवेल ज्यामध्ये मुंबईकरांना विचारलं जातं, एवढी गर्दी मुंबईच्या ह्या स्टेशनमध्ये आहे, या स्थानकामध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्थानकामध्ये आहे, तुम्हाला त्रास नाही? म्हणतात आम्हाला कुठलाही त्रास नाही, अशी गर्दी नेहमीच असते आणि मराठ्यांचा आम्हाला कुठलाही त्रास नाही. मग कशाला ही जाणीवपूर्वक बातमी करण्याचा, कशाला हे मराठा आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करता? शेवटी मायबाप मीडिया तुमच्या हातात आहे हे सारं दाखवणं. आज तुम्ही आंदोलनाला बदनाम कराल तर आंदोलन बदनाम होऊन जाईल. अगदी तुमच्यासाठी एका मिनिटाचा हा खेळ आहे.
उभ्या महाराष्ट्रात निगेटिव्ह चित्र दाखवायचं म्हटलं तर तुम्ही कसंही दाखवू शकाल, पण मायबाप मीडिया, मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुम्ही मायबाप आहात, मराठ्यांचे मायबाप आहात, तुम्ही या सर्व आंदोलनाच्या पॉझिटिव्ह बाजू दाखवा. बघा, निगेटिव्ह बाजू कुठे नसतात, नकारात्मक बाजू कुठे नसतात, सगळीकडे नकारात्मक बाजू आहेत, पण त्याचं पॉझिटिव्ह जे काही आहे, तो माणूस आज तिथे उपोषणाला बसलाय. आज जवळपास चौथा दिवस, चौथा पाचवा दिवस पोटामध्ये अन्नाचा कण नाही. विचार करा, आज हे सारे मराठी त्या मैदानात बसू शकत नाहीत. जर मैदानात बसले असते, शिस्तीत बसले असते तिथे, पण मैदानात बसू शकत नाही, कारण मैदानातला चिखल तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. त्या मैदानात कुठेही बसण्याची एवढीशी सुद्धा जागा शिल्लक नाही तिथे चिखल नसेल, संपूर्णपणे चिखल आहे. आणि मराठ्यांना त्या मैदानात बसण्यासाठी एक लिमिट घातलं गेलेलं आहे संख्येचं. त्यामुळे तुमच्या कायद्याप्रमाणे जर तिथेही आम्ही कायदा मोडला तर परत तुम्ही म्हणाल कायदा मोडला. मी आज कित्येक आरोप पाहतो, मी एबीपी माझावरचेच कित्येक आरोप पाहिले, वीज बॉक्स खोलून मोबाईल चार्जिंग लावले, किंवा पोलिसांच्या त्या रेलिंग्सवर बसून ते मराठी असे गाडी गाडी खेळतायत, किंवा रेल्वेमध्ये धांगडधिंगा चाललाय. हे एखाद दुसरं अपवादात्मक उदाहरण असू शकतं, पण लाखोंनी मराठी तिथे शिस्तीमध्ये बसतात, लाखोंनी मराठी तिथे संपूर्ण मुंबईमध्ये कुठेही गडबड गोंधळ न होता मुंबईच्या कुठल्याही व्यवस्थेला तिथे हानी न पोचता ते तिथे बसून आहेत. एवढ्या लाखोंच्या मराठ्यांना मुंबई महानगरपालिकेच्या ह्या स्वयंघोषित स्वयं प्रशासकाने, जे स्वतःला जगातली आशियातली सर्वात मोठी महानगरपालिका संबोधतात पैशाच्या म्हणजे पैशाच्या मानाने, त्याच्या बजेटच्या मानाने, आज 1 रुपयाची सोय मुंबई महानगरपालिकेने केली नाही. मी त्या दिवशी स्वतः तिथे होतो. लाखोंच्या जनसमुदायासाठी 18 टॉयलेट ठेवलेत. किती? 18. तुम्हाला मोजून दाखवले असते पण ते बरं वाटलं नसतं, कारण तिथे तेही उघडे होते, मला तिथे शूटिंग करता आली नाही. 18 टॉयलेट लाखोंच्या जनसमुदायासाठी. खोटं असेल मराठ्यांनी कमेंटमध्ये लिहावं, मी जे खोटं सांगत असेल तर. 18 टॉयलेट आझाद मैदान ते छत्रपती शिवाजी महाराजच्या मधल्या रोडमध्ये 18 टॉयलेट 1 लाख 1-1.5 लाख लोकांसाठी ही सोय केली तुमच्यासाठी. यांनी सांगावं मुंबईकरांना अडचण होते, कशासाठी या निगेटिव्ह बातम्या दाखव. जरा मिकी भाई काय म्हणले पहा ना.
मुंबईकर बाहेर रेल्वेने येत आहेत, लोकल्स या ठिकाणी येत आहेत, पीक आवर्स आहेत. आता सुद्धा एक लोकल आली आहे. आता हे लोक जे बाहेर येणार आहेत ते कशा पद्धतीने बाहेर पडतील हे मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे अर्थात या ठिकाणी मोठी गर्दी होते आणि त्यांना अडचणींना, महिलांना खास करून अडचण होते बाहेर जाण्यासाठी. आपण त्यांच्याशी काही जी बोलायचं इथं प्रयत्न देखील करूयात. आता ही लोकल आलेली आहे बघा CST स्थानकावर या ठिकाणी, आणि आता काय इथं परिस्थिती होते हे तुम्ही आता बघा. मुख्य द्वारासमोर मॅडम, कुठं जायचंय, की कुठं जायचंय तुम्हाला? रोज आंदोलनमुळे काय म्हणजे कशा पद्धतीने लेट होत असेल ऑफिसला?
नाही नाही, लेट नाही होत.
लेट नाही होत, पण एवढी गर्दी आहे, रोज अशी गर्दी असते का एवढी?
नाही. हा, असते ना, बट एवढं लेट नाही होत.
अर्थात महिलांना या ठिकाणी आपण आणखीन काही लोकांशी बोलायचा प्रयत्न या ठिकाणी करूयात, कारण खूप गर्दी आहे. आता हे जे प्रवासी बाहेर पडलेले आहेत त्यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींना आता तोंड द्यावं लागतंय हे त्यांच्याशी. आता ऑफिसला जात आहे, एवढी गर्दी दररोज असते, कुठं जायचंय, अनेक रस्ते बंद आहेत सध्या.
नाही, गर्दी तर असते, आता या आंदोलनामुळे गर्दी होणारच आहे. नेहमी राहते, CSTला असतेच गर्दी.
बरेच रस्ते बंद आहेत, काय वाटतं काय करायला हवं सरकारने आता?
रस्ते चालू करायला पाहिजे. आम्हाला पण समोर जाताना प्रॉब्लेम, मला वर्ल्ड ट्रेड सेंटरला जायचं आहे, टॅक्सी नसतात, बसेस नसतात, त्यामुळे प्रॉब्लेम होते. आता पायी जावं लागतं मग मला.
बाहेर पडताना देखील खूप गर्दी.
नाही, गर्दी राहणार, आंदोलन आहे तर गर्दी राहणार.
आता सरकारने तोडगा काढावा असं त्यांचं देखील म्हणणं आहे. काय वाटतं एकंदरीत एवढी गर्दी होते इथं?
तर तोडगा काढायला पाहिजे 100%. शेतकऱ्याचा वाहनात की तोडगा काढायच पाहिजे.
शेतकऱ्यांसाठी तोडगा करावा सगळे, म्हणजे अर्थात इथं जर आपण बघितलं तर हे सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण बघतोय. त्याच्यानंतर हे सगळे मराठा बांधव आहेत जे सगळेजण या ठिकाणी CSTच्या स्थानकावर दिसत आहेत.
आता मी तुम्हाला दाखवतो एकनाथ शिंदेचं ते स्टेटमेंट, आजचं स्टेटमेंट, ज्यामध्ये त्यांनी अनेक गोष्टींना हात घातला. कारण सन्माननीय राज साहेबांनी ज्यावेळेस हा मुद्दा उकरून काढला की एकनाथ शिंदेंना हा प्रश्न विचारा, त्यानंतर यांना मात्र बाहेर यावं लागलं. आता एकनाथ शिंदे काय म्हणतायत बघा, संपूर्ण त्यांच्या 3 ते 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ते काय म्हणतायत. त्यांनी खरं तर राज ठाकरेंचं नाव कुठेही घेतलं नाही, पण त्याला किनार ती झालर तीच होती. खरं पाहायला गेलं तर मी सर्वात प्रथम एक गोष्ट इथे स्पष्ट करतो, तमाम मराठा बांधवांच्या समोर एक गोष्ट स्पष्ट करतो, जो स्वतःच्या पक्षप्रमुखाचा होऊ शकला नाही तर तुमचा काय होणार? ज्याने स्वतःच्या पक्षप्रमुखाला एवढा मोठा धोका दिलेला असू शकतो तर तो तुम्हा आम्हाला किती धोका देणार? या गोष्टीवरही आपण कुठेतरी ध्यान द्यावं. आपण विसंबून राहू नये. या व्यक्तीने ही व्यक्ती आपल्याला मराठ्यांना न्याय देईल, ही व्यक्ती मराठा आहे म्हणून मराठ्यांच्या बाजूने वागेल असं कधीही समजू नका, कधीही समजू नका. आज त्यांनी ज्यावेळेस प्रश्न विचारले त्यांना माझ्याकडे काही प्रतिप्रश्न आहेत. एकनाथ शिंदेसाठी माझ्याकडे काही प्रतिप्रश्न आहेत. काय म्हणतात, आम्ही अधिसूचनेचा ड्राफ्ट काढला त्यावेळेस, ज्यावेळेस मुंबईतून मराठी आम्ही माघारी पाठवले, अधिसूचनेचा ड्राफ्ट काढला. तो ड्राफ्ट होता म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं ही अधिसूचना नव्हती, ही ड्राफ्ट होता, कच्चा मसुदा होता. आणि कच्च्या मसुद्यामध्ये अनेक हरकती, त्याच्यामध्ये बघा या सगळ्यामध्ये जवळपास 8 लाख सजेशन ऑब्जेक्शन आले. किती? 8 लाखांच्या वर. हे स्वतः एकनाथ शिंदे सांगतात, मी व्हिडिओ दाखवेल. 8 लाखांच्या वर सजेशन ऑब्जेक्शन आले, ते आम्ही का सोडवू शकलो नाही? त्या सजेशन ऑब्जेक्शनवर तुम्हाला उत्तर द्यावी लागतात कधीही अधिसूचना कच्ची असेल तर. मग ज्यावेळेस तुम्हाला उत्तर द्यायची वेळ होती ते काय म्हणाले बघा, पुढचं त्यांचं वाक्य होतं, इलेक्शन आल्या होत्या, इलेक्शनच्या मधल्या काळामध्ये म्हणजे आमचं झालं, आमचं भागलं, आता इलेक्शनमध्ये आम्ही 134 138 तुमच्या ड्राफ्टच्या आधारावर घेतले, तुम्ही ड्राफ्ट दाखवला, मराठ्यांनी तुम्हाला मतदान दिलं, आता आमच्या 134 एकाला आले, एकाला 56 मिळाले, एकाला काही 40 मिळाले, मशीन तोड विजय मिळाला. मग या सगळ्यानंतर आमचं भागलंय, त्या मधल्या इलेक्शनच्या काळामध्ये आम्हाला काही करता आलं नाही, पण आम्ही बोललो ते केलं. काय केलं जरा एकदा सांगावं. ह्यांनी हेही वाक्य त्याच्यात म्हटलंय, थोडं तरी विचार करून बोला, बोललो ते केलं. माझा प्रश्न आहे काय काय केलं हे स्पष्ट सांगा. दुसरं त्यांनी सांगितलं जस्टिस शिंदे कमिटी, आणि काय म्हणाले, आम्ही हैदराबादला गेलो, आम्ही काही लोकांना हैदराबादला पाठवलं, मीही तिकडे लोकांशी बोललो. कोण हैदराबादला गेलं, पहिला प्रश्न. आणि मी तिकडे कोणाशी बोललो, कुणाशी बोललात आणि काय बोललात या गोष्टी समोर ठेवा. म्हणजे मी बोललो ते केलं, प्रश्न आहे माझा काय काय बोललो ते केलं. दुसरा प्रश्न, जस्टिस शिंदे कमिटी आम्ही स्थापन केली, तिचा अहवाल काय? जस्टिस शिंदे कमिटीने मराठ्यांना आर्थिक मागास, शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरवण्यासाठी काय पावलं उचलली आहेत ते सांगावं, किंवा अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्यासाठी जस्टिस शिंदे कमिटीने काय केलं हे सांगावं. तिसरं, आम्ही हैदराबादला गेलो, कोण हैदराबादला गेलं, किती जणांची कमिटी होती, कमिटीने हैदराबादमध्ये जाऊन नेमकं काय केलं, काय त्यांचं ऑब्झर्वेशन आहे, काय त्यांचा अहवाल आहे, तो पुढे ठेवावा. पुढचा माझा प्रश्न, मीही तिकडे लोकांशी बोललो हे त्यांच्या म्हणण्यावर, कुणाशी बोललात, काय बोललात आणि त्याचा उपयोग काय झाला या संबंध आरक्षण आंदोलनामध्ये, हे माझे प्रश्न. पुढे म्हणतात, विखे पाटलांची उपसमिती आम्ही तयार केलेली आहे, तिला आम्ही कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे. विखे पाटलांच्या उपसमितीचा आतापर्यंत कार्याचा अहवाल लोकांच्या समोर ठेवा. विखे पाटलांच्या उपसमितीने काय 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 केलं, म्हणजे असे 1 2 3 4 पॉईंट ठेवा आणि आम्हा सर्वांसमोर आम्हालाही त्याचा अभ्यास करायचा, नेमका कुठपर्यंत विखे पाटलांचा अभ्यास आलाय समजू द्या लोकांना ह्या गोष्टी. फक्त प्रेस कॉन्फरन्स घेऊन हे सांगू नका. आणि ह्याचा शेवट त्यांनी राजकीय मुद्द्याने केला. आम्ही दिलेलं आरक्षण म्हणजे त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण ह्यांना टिकवता आलं नाही. अहो त्यावेळेस तुम्हीच उद्धव साहेबांसोबत होतात, का तुम्ही नाही टिकवलं? जर याचं कारण सांगावं एकनाथ शिंदे. तुम्ही होतात उद्धव साहेबांसोबत, तुम्ही म्हणू नका आम्ही टिकवलं नाही. तुम्ही इकडे होतात, ते तिकडे होते आणि त्यांनी दिलेलं आरक्षण का टिकवलं नाही? तुम्हाला एक साधं उत्तर सांगू, त्याच्यासाठी कोर्टामध्ये काही गोष्टी, काही डेटा, ज्याला एम्पेरिकल डेटा असं म्हटलं जातो, तो एम्पेरिकल डेटा ठेवण्यासाठी तो जो काळ दिला गेला होता मान्य कोर्टाकडनं, त्या काळामध्ये कोरोनाची पहिली आणि कोरोनाची दुसरी लाट होती. घरोघरी जाऊन तो एम्पेरिकल डेटा कलेक्ट करणं त्या समाजसेवकांना, त्या डेटा कलेक्ट करणाऱ्यांना तरी शक्य होतं का, हे तुम्ही सांगायचं. एकनाथ शिंदे, हे तुम्ही सांगायचं. एम्पेरिकल डेटा म्हणजे तुमच्या काळामध्ये 8 लाख ऑब्जेक्शन आले, त्या काळात निवडणुका होत्या म्हणून तुम्हाला ऑब्जेक्शनचं निस्तारीकरण करता आलं नाही, त्याच्यावर कुठलीही उत्तर देता आली नाही. तुमच्या काळामध्ये निवडणुकांसाठी तुम्ही उत्तर देऊ शकत नाहीत, पण उद्धव साहेबांनी पहिल्या आणि दुसऱ्या लाटेच्या मध्ये एम्पेरिकल डेटा घरोघरी जाऊन, लोकांच्या घरी जाऊन, हे लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने किती योग्य होतं. एक इन्फेक्टेड व्यक्ती 4 लोकांच्या घरी पोहोचली असती तो कोरोना कुठे कुठे पसरवला असता आपण. ते गरजेचं होतं की हे गरजेचं होतं हे तुम्ही सांगायचं एकनाथ शिंदे, याचं उत्तर तुम्ही द्यायचं. एकनाथ शिंदेचा हा व्हिडिओ पहा, काय उत्तर दिले बघा.
आता एक सगळे सोयरे आणि हे हैदराबाद गॅझेट. आता जे आम्ही काही लोक म्हणतात वाशीला एकनाथ शिंदे गेले, त्यांना पुन्हा परत पाठवलं, पुन्हा ते माघारी आले. तर तो जो काही आम्ही त्यावेळेस हे जो यामध्ये देखील जी अधिसूचना काढली होती, ही अधिसूचनेचा हा ड्राफ्ट, अधिसूचनाचा ड्राफ्ट देखील मनोज जरांगे पाटील यांनी पाहिला होता आणि त्याच्यामध्ये काही बदल सुचवले होते, त्याप्रमाणे आम्ही तो काढला त्यावेळेस आणि त्यांनी वाशीवरून ते पुन्हा परत गेले. त्यांना धन्यवाद आम्ही त्यावेळेस दिले, आजही त्यांना मी धन्यवाद देतो की त्यावेळेस ते परत गेले. आणि यामध्ये यावर देखील 6 ते 8 लाख सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहेत. मध्ये इलेक्शन सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्यामुळे देखील या सर्व स्क्रुटिनीचं काम जे आहे ते देखील आम्ही करतोय की. आणि त्याचबरोबर कुठंही यामध्ये कुणाचीही फसवणूक आयुष्यामध्ये आम्ही एकनाथ शिंदेने केली नाही, करणार नाही. जे आहे ते आमच्याकडे सगळं सत्य उघड आहे आणि जे आम्ही बोललोय ते बोललोय आणि जे बोललो ते आम्ही केलं देखील मराठा समाजासाठी. आणि आम्ही नेहमी सांगितलं की मराठा समाजाला न्याय देत असताना इतर समाजावर कुठल्याही OBC असेल किंवा अन्य कुठलाही समाज असेल त्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही, ही भूमिका आम्ही कायम ठेवलेली आहे. आजही मी सांगतो, मराठा समाजाला काही देण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतील यामध्ये जस्टिस शिंदे कमिटी हैदराबादला देखील गेली होती, मी देखील तिथल्या काही लोकांशी बोललो होतो. तोही प्रयत्न जो आहे तोही प्रयत्न आपण निश्चितपणे करणार, कारण शेवटी समाजाला, मराठा समाजाला आणि इतर समाजाचं कुठलंही नुकसान न होता, त्यांचं कुठलंही कमी न करता मराठा समाजाला आता ज्या काही मागण्या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाने केलेल्या आहेत या मागण्यावर देखील सरकार सकारात्मक आहे. सरकारचं त्याचबरोबर जी उपसमिती आम्ही केली आहे त्याला कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये आमचे मंत्री आहेत तिन्ही पक्षाचे आणि त्यांची काल 2 बैठका झाल्या, आताही बैठक आहे. कायदेशीर सर्व लोकांच्या बरोबर ॲडव्होकेट जनरल असतील, त्याचबरोबर जे या विषयातले तज्ज्ञ जे लोक आहेत यांच्याबरोबर देखील एक बैठक होती आहे. आणि आम्ही सरकार म्हणून पूर्णपणे सकारात्मकच आहोत, कारण शेवटी मराठा समाज जो आहे हा जस्टिस सुक्रे आयोगाने हा मागास आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक याचा अहवाल तयार केलेला आहे. त्या अहवालाच्याच याच्यावर आम्ही त्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे. आणखी जे काही हैदराबाद गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, तो जो काही अधिसूचना आहे, सगळ्या थेट जे काही म्हणजे सगळे सोयऱ्यांचा विषय आहे, या बाबतीमध्ये देखील आम्ही चर्चा करतोय. परंतु मी हेही सांगेन की 10% आरक्षण जे आम्ही दिलं त्याचाही लाभ आज मुलं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये घेत आहेत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि या उपर जे कोणी आरोप करतायत, टीका करतायत, त्यांना माझं एवढंच विचारणं आहे की तुम्ही जेव्हा देवेंद्र फडणवीसजी आणि आम्ही त्या मंत्रिमंडळात होतो, आम्ही दिलेलं आरक्षण त्यावेळेस 13% ते हायकोर्टामध्ये टिकवलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही टिकू शकले नाहीत. तुमचं हे अपयश आहे. तुमचं अपयश झाकण्यासाठी आमच्यावर आरोप करू नका. तुम्ही जे काय भूमिका आहे तुम्ही.
मग विचार करा, एकनाथ शिंदेचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर विखे पाटलांची उपसमिती, शिंदे आयोग वगैरे वगैरे, म्हणजे आता ह्या गोष्टी करणारे एकनाथ शिंदे यांनी कदाचित देवेंद्र फडणवीसांचा हा व्हिडिओ पाहिला नसावा, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणाले याच्यासाठी नीतिमत्ता असावी लागते. मी तुम्हाला तोही व्हिडिओ पुन्हा दाखवेल, मागेही दाखवलाय. नीतिमत्ता असावी लागते. जर एखाद्याला करायचं ना, म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट करायची तर तो ती गोष्ट करतो, पण जर करायचीच नसेल तर त्याला काय म्हणतात, ते सर्वे आणि रिपोर्टच्या भानगडीमध्ये ते प्रकरण अडकवून ठेवतो. If there is a काय त्यांनी काहीतरी इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे, if there is a will there is a way, if there is no will then there is a survey and report. जरा हाही व्हिडिओ पहा. मग एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांच्या ह्या स्टेटमेंटला खूप मनावर घेतलेला आहे कदाचित. म्हणजे there is no will there is a survey and report. मग तुम्ही उपसमिती स्थापन करायची, तुम्ही शिंदे आयोग स्थापन करायचा, survey report, survey report, survey report, एवढंच सांगायचं. जरा हा व्हिडिओ पहा.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
Eknath शिंदेच्या या उत्तरावर खरं तर कुठलीही व्हिडिओ करण्या इतकी मला गरज वाटत नव्हती, पण कुठेतरी या सर्वांमधून कुठे एक वेगळं वाकडं चित्र जाऊ नये आणि जाणीवपूर्वक यांनी काही केलं नाही, यांनी काही केलं नाही, हे अशा प्रकारचं वातावरण पसरवण्याचा यांच्या नेहमीप्रमाणचा तो नरेटिव्ह असतो, तो कुठेतरी यशस्वी होऊ नये त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा खटाटोप. पुन्हा एकदा शेवटी मायबाप मीडियाला एक पुन्हा विनंती, निगेटिव्ह बाजू कुठेही असतील, मराठ्यांची हुल्लडबाजी तुम्ही म्हणत असाल, रस्त्यावर कबड्डी खेळणं असाल, खो खो खेळणं असाल, आज दिवसभर त्यांना तिथे बसायचंय, करणार काय हाही एक विषय आहे.
चार दोन मराठ्यांनी अशा प्रकारचं काही कृत्य केलं याचा अर्थ लाखांचा मराठा तिथे तेच करतोय असं चित्र कृपया मायबाप मायबाप मीडिया असं कृपया चित्र पसरवू नका. मराठा आज खूप पोटाला चिमटे काढून, गावची कामं अर्धवट सोडून, आपल्या घरादाराला एकटं सोडून इथपर्यंत आलेला आहे. त्याचं मुंबईत कोणीही नाही. माझ्या त्या मराठा बांधवांचं मुंबईत कोणीही नाही. तुम्ही दिलेल्या, मुंबईकरांनो, तुम्ही दिलेल्या पाण्यावर, तुम्ही दिलेल्या अन्नावर मराठा आज तिथे वेळ काढतोय. तो जीवाची मुंबई करायला आलेला नाही. तो कुठेही मुंबईच्या खाऱ्या वाऱ्याला पाहायला आलेला नाही, खाऱ्या समुद्राला पाहायला आलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज स्थानक असेल, मुंबई महानगरपालिका असेल, तिथलं ताज हॉटेल बघायला आलेला नाही. त्याला गरजही नाही. त्याचं शेत या मुंबईपेक्षाही सुंदर आहे, त्याचं शेत याच्याही पेक्षा सुंदर आहे. त्याला अशा प्रकारे बदनाम करण्याचा कुठेही प्रयत्न करू नका. मायबाप मीडिया, जे पॉझिटिव्ह दाखवता येईल तितकंच दाखवा. मराठा मुंबईत काही मुक्काम ठोकायला आलेला नाही, तो पुन्हा जाणार आहे. पण त्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा सांगतो, आज त्याच्या निमित्ताने, या मराठ्याच्या निमित्ताने आज मुंबई मराठी माणसाची वाटली, हेही तितकंच सत्य. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय.